नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर टोपी आहे ही कशी विणायची हे आपण बघणार आहोत. ही टोपी मोठ्या माणसांसाठी आहे, adult cap आहे ही. स्त्री किंवा पुरुष दोघांनाही ही वापरता येईल. करायला एकदम सोपा प्रकार आहे आणि ही खूप वीण गरम आहे, त्यामुळे ही टोपी पण खूप गरम बनते. ही विणण्यासाठी सर्वसाधारणपणे 85 ते 90 ग्रॅम इतकी लोकर लागू शकते. अगदी काही वेळातच ही पूर्ण होते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी या 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत आणि 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 100 टाके घातलेले आहेत. टाके कुठल्याही पद्धतीने घालायचे आहे तर या 100 टाक्यांवर याप्रमाणे विणायचं आहे. पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर एक उलट, याप्रमाणे ही ओळ पूर्ण करायची आहे. म्हणजेच एक सुलट एक उलट याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. पहिली ओळ संपलेली आहे. शेवटचा टाका हा उलट येतो. इथून पुढे प्रत्येक ओळीचा सुरुवातीचा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर हे टाके ज्याप्रमाणे दिसतात त्याप्रमाणे विणायचे. म्हणजे हा उलट दिसतो तर हा उलटच विणायचा आणि जो सुलट दिसतो तो सुलट विणायचा. म्हणजे सुरुवात ही पहिला उचलून घेतल्यानंतर एक उलट एक सुलट याप्रमाणेच असणार आहे. जे टाके सुलट आहेत, सुलट दिसतात ते सुलट विणायचे, उलट आहेत ते उलट विणायचे. हे बघा, सुलट जो टाका आहे तो ओळखू येतो, उलटही ओळखू येतो. शेवटी एक सुलट, हा जो शेवटचा टाका आहे तो उलट विणायचा. तर याप्रमाणे या दोन ओळी कंटिन्यू करायच्या आहेत. ओळीच्या सुरुवातीचा टाका हा फक्त न विणता उचलून घ्यायचा आहे आणि शेवटचा टाका उलट विणायचा. तो आपोआप उलट हा येतोच, फक्त पहिला टाका उचलून घ्यायचा आहे. तर ह्याच दोन ओळी कंटिन्यू करायच्या आहेत आणि एकूण 2.5 इंच इतकं हे विणल्यावर थांबायचं आहे. 2.5 इंच इतकी ही पट्टी विणून झाली की थांबायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, ही खालची जी पट्टी आहे ती 2.5 इंच इतकी झालेली आहे. आपल्याला जर आणखीन एक दोन ओळी जास्त हव्या असतील तर घालायला हरकत नाही. आता वीण घालायला सुरुवात करायची आहे. ही जी ओळ आपण घालणार आहोत हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट केली की ही डिझाईन बनणार आहे. तर ही एकच ओळ असणार आहे रिपीट करायची. तर पहिला टाका हा न विणता नेहमीप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो उलट टाका आहे तो उलटच विणायचा, त्यामध्ये काही व्हेरिएशन नाही आहे. फक्त सुलट टाका विणताना या टाक्याच्या इथे खाली हा जो धागा दिसतो विणलेला तो असा उचलायचा आणि याप्रमाणे सुईवर घ्यायचा आणि या दोन्हीचा पाठीमागून एक करायचा. फक्त सुलट टाक्यामध्ये हे व्हेरिएशन आहे. उलट आहे असा विणायचा, धागा बाहेर सुलट याप्रमाणे उचलून घ्यायचा. हे बघा, हा जो टाका असतो याच्या खाली हा असा आडवा जो धागा येतो तो असा उचलायचा उजव्या सुईने आणि डाव्या सुईवर ठेवायचा, म्हणजे हे दोन टाके होतात आणि या दोनचा एक करायचा याप्रमाणे. फार हे घट्ट विणायचं नाही आहे, नाहीतर मग ते छान दिसणार नाही. तर हा जो आहे तो असा उचलायचा आणि यावर ठेवायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. उलट टाका जो आहे तो उलट प्रमाणेच विणायचा, फक्त सुलट टाका असा घ्यायचा. अगदी सोपा आहे, सहज येतो हा. आणि या दोनचा एक हा पाठीमागून करायचा. आत्ता इथे दिसणार नाहीये, तो वेगळा दिसायला लागतो टाका. तर याप्रमाणेच पूर्ण ओळ करायची आहे आणि हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. हे बघा, पहिला उलट जो सुलट टाका आहे तो असा उचलून घ्यायचा आणि त्या दोनचा एक पाठीमागून करायचा. याप्रमाणे प्रत्येक ओळ याप्रमाणे विणायची आहे. उलट टाका जो असतो तो उलटप्रमाणेच विणायचा, फक्त जो सुलट टाका असतो तो हा जो आडवा इथे धागा दिसतो तो असा उचलायचा, सुईवर ठेवायचा आणि त्या दोनचा एक पाठीमागून करायचा. याप्रमाणे वेगळी विण हळूहळू दिसू लागते. दोन्ही बाजूनी हेच रिपिटेशन असणार आहे, हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. आपण काही ओळी घालून घेऊया, मग कळेल की ही डिझाईन कशी दिसते ते. काही विणकाम झाल्यानंतर ही वीण अशी दिसते. पुन्हा एकदा आपण पाहूया. पहिल्या 5-6 ओळी झाल्यानंतर अगदी सोपं जातं हे विणायला. तर पहिला उचलून घेतलेला आहे, जो उलट टाका आहे तो उलट विणायचा. त्यानंतर हा जो सुलट टाका दिसतो त्याचा हा जो खालचा जो धागा आहे तो असा खेचायचा आणि सुईवर असा ठेवायचा आणि या दोनचा एक पाठीमागून करायचा.
उलट टाका आहे तो उलटप्रमाणे विणायचा. याप्रमाणे हे दोनही कडून विणत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आणि हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. पहिल्यांदा दोन ओळींमध्ये लगेच लक्षात येणार नाही, पण एकदा ही वीण घालून काही ओळी झाल्यावर हे सगळं स्पष्ट दिसेल. तर याप्रमाणेच ही ओळ पुन्हा पुन्हा विणायची आहे. अजून ही वीण किती विणायची, सुरुवातीपासून 9 इंच होईल इथंपर्यंत ही वीण कंटिन्यू करायची आहे. हे बघा, 9 इंच इतकं झालं पाहिजे हे, तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, बरोबर 9 इंच इतकं झालेलं आहे. टाके आता कमी करायला सुरुवात करायची आहे. 9 इंच झाल्यानंतर ही ओळ अशी असणार आहे. पहिला उचलायचा, त्यानंतर एक सुलट विणायचा. हे 2 टाके झाल्यानंतर पॅटर्न जो आहे तो असा असणार आहे. 4 सुलट, 2 3 4, 4 सुलट, या 2चा एक करायचा, पुन्हा या 2चा एक करायचा, म्हणजे 2 वेळा आपण 2चा एक केलेला आहे. हाच पॅटर्न शेवटपर्यंत करायचा आहे. शेवटचे 2 टाके उरेपर्यंत 4 सुलट, 2चा 1 2 वेळा करायचा. आता सगळे टाके हे सुलटच विणायचे आहेत. तर याप्रमाणे पूर्ण ओळ आपण करून घेऊया. शेवटी 4 सुलट, 1 2 3 4, पुन्हा 2चा 1, पुन्हा 2चा 1, 2चा 1 2 वेळा केला. शेवटी 2 टाके राहिलेले आहेत, एक सुलट, शेवटचा टाका उलट, याप्रमाणे ही झाली टाके कमी केलेली ओळ. आता ही दुसरी ओळ पहिला उचलायचा आणि सगळी ओळ ही उलट विणायची आहे. टाके कमी केलेल्यानंतरची ही उलट बाजूची ओळ असणार आहे, पाठीमागची ओळ. पाठीमागची ओळ करून झालेली आहे. टाके कमी करायची ही दुसरी ओळ पुन्हा पहिला उचलायचा, एक सुलट विणायचा, पुन्हा पहिल्याच ओळीप्रमाणे टाके कमी करायचे आहे. 4 सुलट, 2चा 1, आणखीन एक 2चा 1, म्हणजे 2 वेळा इथे 2चा 1 केला. हाच पॅटर्न शेवटचे 2 टाके उरेपर्यंत करायचा आहे.
तर पहिल्या ओळीला ज्याप्रमाणे आपण टाके कमी केले त्याचप्रमाणे टाके कमी करायचे आहेत. ते 2 टाके मात्र एक सुलट आणि शेवटचा टाका उलट याप्रमाणे विणायचे आहेत. पाठीमागची ओळ पण पूर्ण उलट करायची आहे. तर टाके कमी करायच्या पहिल्या 2 ओळी ज्याप्रमाणे विणलेले आहेत त्याचप्रमाणे याही 2 ओळी आपण विणून घेऊया. टाके कमी करायची ही तिसरी ओळ आहे. यामध्ये थोडासा बदल असणार आहे. पहिला उचलायचा, त्यानंतर 3 टाके सुलट विणायचे, 2चा 1 करायचा, पुन्हा 2चा 1 करायचा, पुन्हा 3 टाके सुलट, 2चा 1, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. शेवटचा एक टाका तेवढा उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचं. शेवटचा टाका हा उलट येईल. ही ओळ झाल्यानंतर पाठीमागची ओळ पहिला उचलून घ्यायचा आणि पाठीमागचे सगळे टाके हे उलट विणायचे आहेत. तर याप्रमाणे करून घेऊया आपण. आतापर्यंत 3 वेळा म्हणजेच 3 ओळींना आपण टाके कमी केलेले आहेत. टाके कमी करायची ही चौथी ओळ पहिला उचलून घ्यायचा आणि 2चा 1 याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. शेवटचा 1 उरेपर्यंत प्रत्येकी 2चा 1 याप्रमाणे टाके कमी करायचे आहेत. शेवटचा टाका उलट याप्रमाणे ही ओळ झाली. पाठीमागची ओळ पहिला उचलायचा आणि नंतरचे सगळे उलट विणायचे. त्याच्या पुढची ओळ ही पाचवी ओळ आहे टाके कमी करायची. आता प्रत्येकी 2चा 1 याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. 11 टाके आता सुईवर उरलेले आहेत. विणकाम पूर्ण झालेलं आहे. हा धागा कट करायचा आहे. इथे जरासा मोठा धागा कट करायचा आणि याच धाग्याने इथे शिवायचं आहे. पहिल्यांदा हा ओवून घ्यायचा. धागा इथे आहे तर करायचं काय आहे की पहिल्यांदा हे जे टाके आहेत ते जरा दुसऱ्या सुईवर असे नुसते फक्त काढून घ्यायचे, म्हणजे ते ओवायला सोपं जावं यासाठी. धागा इथे आहे तर या बाजूने टाके ओवत जायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने, म्हणजे बरोबर इथे वर गोल तयार होईल याप्रमाणे. हे बघा, हा असा धागा काढून घ्यायचा.
की इथे बरोबर असा गोल तयार झालेला असेल. हे बघा, असा हा खेचायचा, पुन्हा याच टाक्यातून पुन्हा एकदा ओवून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे ते व्यवस्थित घट्ट बसेल यासाठी इथे हा पहिला टाका आणि शेवटचा टाका, म्हणजे हे जवळजवळचे जे दोन टाके आहेत, आणि याची इथे एक अशी गाठ घालून घ्यायची आहे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित घट्ट होऊन जाईल. हे बघा याप्रमाणे. आता टोपी शिवायची आहे. ह्या दोन बाजू अगदी व्यवस्थित अशा करून घ्यायच्या आहेत आणि सुलट बाजूनेच टोपी शिवायची. ही जी कडेची जी एजिंग आहे त्याच्या लागूनच अशी हे आडवे टाके असतात, त्यातनं हे शिवत जायचं आहे. एकदा या बाजूने, एकदा त्या बाजूने. हे बघा, या बाजूने, त्यानंतर या बाजूने, हे असं शेवटपर्यंत शिवत जायचं. तर आपण इथंपर्यंत शिवून घेऊया आणि मग मी पुन्हा इथे दाखवते, म्हणजे ते स्पष्ट दिसेल. इथंपर्यंत आपण आलेलो आहोत, ते स्पष्ट दिसेल म्हणून मी जरा पुन्हा दाखवते. इथे असे आडवे जे असतात तिथे घेत जायचं, म्हणजे मग ते असं व्यवस्थित शिवलं जाईल. हे बघा, एकदा या बाजूने, एकदा या बाजूने. इथे अनेक कलर होते त्यामुळे त्यांनी कसं शिवलं ते कळणार नाही, म्हणून मी इकडे पुन्हा दाखवते. एजिंगच्या इथे हे जे असे आडवे टाके असतात, तर याप्रमाणे हे शिवत जायचं आहे. तर इथंपर्यंत आपण शिवून घेऊया. हे पहा, सगळे शिवून झालेलं आहे. हे बघा, ओळखतही नाही. आता हे जे धागे आहेत तसे आतल्या बाजूला थोडेसे लपवून टाकायचे. इथे हा कट करून टाकायचा जास्तीचा धागा. हाही धागा आतमध्ये लपवून टाकायचा आहे. हे पहा, आपली अशी टोपी तयार झालेली आहे. पाहिजे असेल तर तुम्ही इथे अशी ही फोल्ड करू शकता आणि ही खूप स्ट्रेच होते. अशी छानशी टोपी तयार झालेली आहे आणि ही वीण खूप अशी जाडसर आहे, त्यामुळे खूपच ही गरम बनते.
कुठल्याही मोठ्या माणसाला येईल युनिसेक्स अशी ही टोपी आहे. करायला अगदी कमी वेळ लागतो. आशा आहे की तुम्हाला ही विणायला आवडेल, तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.